तर उद्धव ठाकरेंच्या मुलाखतीवर भाजपा नेत्यांनी काय प्रतिक्रिया दिल्या आहेत त्याही पाहूयात.
आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं नकली संतान हे वाक्यावर अजून विश्वास बसत चाललेला आहे. मुलाखत पाहिल्यानंतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि माँसाहेबांचं असली संतान होऊच शकत नाही याच्यावर विश्वास वाढत चाललेला आहे.
तर हे स्पष्ट झालंय की त्यांच्या मणक्यावर नाही तर मेंदूवर शस्त्रक्रिया झाली आहे. कारण मेंदू अधू झाला तरच असे विचार डोक्यात येतात. भाजपच्या करोडो कार्यकर्त्यांच्या हृदयात राम आहे. राम हा आमचा आत्मा आहे, राम आमचा प्राण आहे. आणि म्हणून जनाब उद्धव ठाकरे, या जगात कोणी असा माईचा लाल नाही की जो रामाला त्याच्या भक्तांपासून वेगळं करू शकेल.